manojjarange Patil यांना आता जास्त एंटरटेन करायचं नाही असा आदेश नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेला आहे. कारण सरळ आहे, छगन भुजबळांनंतर devendrafadanvis यांच्यावर जरांगे पाटील आग ओकायला लागलेले आहेत. बामणी कावा काय वगैरे वेगवेगळ्या शब्दांमध्ये त्यांची प्रतारणा करायला लागलेले आहेत. आणि आता लोकसभा निवडणुकीमध्ये मिशन फोर्टी फाईव्हसाठी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजाला दुखावून चालणार नाही. त्यामुळे जी राजपत्रित अधिसूचना त्याचा मसुदा तयार केलेला आहे तो जरांगे पाटलांच्या हातात ठेवलेला आहे. त्याच्यामुळे त्याचं सगळ्या सोयऱ्यांचं घोंगडं तसंच भिजत ठेवायचं असं पक्कं ठरवण्यात आलेलं आहे. दुसरीकडे राजकारणाच्या दृष्टीने याचा काय उपयोग करून घेता येईल ते विरोधकांनी चांगल्या प्रकारे ठरवलेलं आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. बघा, तावा तावाने manojjarange Patil एकाकीपणे अचानकपणे त्या व्यासपीठावरून उठले आंतरवाली सराटीच्या आणि सागर बंगल्याकडे निघाले होते. ते पुन्हा माघारी फिरले. त्यांनी कारण सांगितले की संचारबंदी ही सरकारने लागू केली आणि ती लक्षात घेता त्यांचा रात्री ज्या गावामध्ये मुक्काम होता तिथे जर काही अनर्थ घडला असता, म्हणजे अनेक हजार महिला आणि पुरुष तिथे जमा झालेले होते, पुन्हा आंतरवाली सराटीप्रमाणे जर पोलीस आणि त्या जमावामध्ये धुमश्चक्री झाली असती तर काय झालं असतं, तर maharashtra बेचिराख झाला असता, असं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. आणि गृहमंत्री devendrafadanvis हेच याला जबाबदार राहिले असते. म्हणजे एका अर्थाने मी गृहमंत्री devendrafadanvis यांना वाचवलेलं आहे असं जरांगे पाटील म्हणत आहेत. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी mumbai च्या चौकामध्ये आपली शिवरायांची शपथ पूर्ण केली आणि आवेशपूर्ण भाषण केलं होतं. मराठ्यांच्या गळ्यातले ते ताईत बनले होते आणि तो ताईत खटकत होता अर्थातच devendrafadanvis यांना. आणि मग ते त्यांच्यामध्ये कसं श्रेयवाद हा कसा टोकाला पोहोचला होता याच्याविषयी विरोधक आता उघडपणे बोलायला लागलेले आहेत. दुसरीकडे महायुतीतले विशेषतः भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, आमदार हे सगळे शरद पवार आणि uddhavthackeray यांच्याकडे बोट करत आहेत. आता बघा, तुतारीचा इतका मोठा प्रचार जर कुणी केला असेल गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये तो भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी केलेला आहे. कारण जरांगे पाटील यांनी शरद पवारांची तुतारी फुंकली आहे असं म्हटलेलं आहे. आता शरद पवार हे कित खरंच कितपत manojjarange पाटील यांच्या शिडामध्ये हवा भरत आहे, पहिल्यापासून त्यांनी काय केलेलं आहे याच्यावर उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. आणि devendrafadanvis यांच्यावर ज्यावेळेला राजकीयदृष्ट्या जरांगे पाटलांच्या तोंडून वार झाले त्यावेळेला त्यांनी थेट शरद पवारांचं नाव घेतलेलं आहे. आता शरद पवार हे गेल्या पन्ना पन्नास वर्षांपासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. पन्नास नव्हे तर साठ वर्ष म्हणा. ते भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करायचे. ते ज्या आईच्या पोटामध्ये होते, शारदा आईच्या, त्यावेळेला शारदा आई या जिल्हा लोकल बोर्डाच्या सदस्य होत्या. त्यामुळं त्यांनी तसं अगदी गर्भात असल्यापासूनच राजकारणाला आपली सुरुवात केली. मग असा एक मुरब्बी नेता की ज्यांना सध्या devendrafadanvis यांच्या स सगळेजण हे आदरणीय साहेब असं म्हणतात, या साहेबांनी आंतरवाली सराटीला ज्या दिवशी भेट दिली होती उपोषणस्थळी, त्यावेळेला ते उभं राहून भाषण करायला लागले तेव्हा जरांगे पाटील असं म्हटले की काय ऊर्जा आहे. आणि मग ती ऊर्जा जी आहे, त्यांचे जे शब्द त्यावेळेला त्यांनी जे उच्चारले होते ते आता सगळ्यांना आठवायला लागलेले आहेत. मग आता शरद पवार यांचा खास माणूस त्या आंतरवाली सराटी, त्या अंबड घनसावंगी तालुक्याचं नेतृत्व करणारे जे आहे ते विधानसभा मतदारसंघाचं, ते राजेश टोपे, भैया टोपे, हे भैया साहेब पहिल्यापासून जरांगे पाटील यांच्या सोबत राहिलेले. मग आता त्यांनी किती कशा कोणत्या खोल्यांमध्ये किती मिटिंगा घेतल्या आणि मग छगन भुजबळ म्हणतात त्याप्रमाणे जरांगे पाटील ते आपल्या रजईच्या खाली मोबाईल लपवून काय काय ते चॅट करत होते वगैरे असे प्रश्न निर्माण केले जायला लागलेले आहे. आता याच्यामध्ये कितपत तथ्य आहे, अनेक प्रकारचं तथ्य आहे असं म्हणण्यासारखी परिस्थिती ही शरद पवार आणि राजेश टोपे यांनी निर्माण केलेली आहे. आता खरं तर राजेश टोपे आता कुंपणावर आहेत. म्हणजे कशा अर्थाने कुंपणावर आहेत, त्यांना जायचं आहे ajitpawar गटामध्ये. मग ते रायगडाला गेले, त्याच्या आधी पुण्याला त्यांनी अजित पवारांची एक गुप्त बंद दाराआड भेट घेतली होती. आता या राजेश टोपेंची पंचायत मोठी झालेली आहे की आता आपण करायचं काय. मग त्यामुळे आता त्यांचा ajitpawar गटामध्ये प्रवेश जर लांबला तर त्याला आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. मग आता दुसरीकडे काय होतंय की शरद पवार हे कशा प्रकारचे नेते ते कोणता डाव कधी टाकतील, कधी न बोलतील, तेव्हा काय त्यांच्या डोक्यामध्ये राजकारण शिजत असेल याचा अंदाज लागणं अतिशय अवघड आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अनेकदा म्हटलेले की मी शरद पवार साहेबांचं बोट धरून राजकारण शिकलेलो आहे. वारं कोणत्या दिशेने वाहत आहे राजकारणाचं हे शरद पवार यांना जेवढं कळतं ते बाकी दुसऱ्या कुणाला करत नाही. मग आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे mumbai ला कोस्टल रोडच्या उद्घाटनासाठी यवतमाळला महिला मेळाव्यासाठी येणार आहे. मधल्या काळामध्ये पाच सहा वेळाला ते येऊन गेले. मराठा आरक्षणाबद्दल त्यांनी शब्द देखील उच्चारला नाही. आता मात्र ते बोलतील. आता बघा, भारतीय जनता पार्टीने आपल्या आमदारांना, पदाधिकाऱ्यांना असं सांगितलेलं आहे की हे तुम्ही सगळ्या तुमच्या मतदारसंघामध्ये पोहोचवा. काय पोहोचवा? की आम्ही मराठ्यांचे विरोधक नाही आहे. आम्ही भले आता ओबीसी समाजाला धक्का न लावणारं आणि मराठ्यांच्या दृष्टीने टिकणारं आरक्षण दिलेलं दिलेलं आहे, ते दहा टक्क्यांचं स्वतंत्र आरक्षण, त्याच्याकडे तुम्ही बघा, हे असं सांगण्यात येणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जो दबाव जो निर्माण केला गेलेला आहे तो असा आहे की तुम्ही आता ते सगळं श्रेय घेण्यासाठी तुम्ही मराठा नेते म्हणून, शेतकऱ्यांचे सुपुत्र म्हणून तिथं गेला, तिथं बोलला. तुम्ही तेवीस जानेवारीला शपथ घेतली होती प्र शिवरायांच्या प्रतिमेसमोर, ती शपथ तुम्ही पूर्ण केली वगैरे वगैरे, असं जे काही तुम्ही वक्तव्य केलेलं आहे जोरदारपणे, ते आता तुम्ही बंद करा. मग मुख्यमंत्री आता देखील त्यांची भाषा बदलायला लागलेले आहेत, कारण की जरांगे पाटील यांनी शिव्यांची लाखोली वाहताना आ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर देखील शरसंधान केलेलं आहे. मग आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा त्या अर्थाने इगो जर दुखावला नसेल तरच नवल आहे. मग आता अशा परिस्थितीमध्ये ही जी अधिसूचना हातात ठेवली, तो मसुदा जो ठेवला, त्याचं कायदेशीरपणे काय करायचं आहे? कायदेशीरपणे असं करायचं आहे की आता त्याला विधिमंडळात नेण्याची गरज नाही. जर गॅझेटेड ती अधिसूचना असेल, तो मसुदा असेल, तर त्याच्याविषयी त्याच्या त्याला अंतिम रूप देण्यासंबंधी जर सरकारने ठरवलं तर सरकार ताबडतोब करू शकतं, असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आता जसं अडीच कोटी घरांचा सर्वे तुम्ही ताबडतोब केला, मग त्यावेळेला तुम्हाला मनुष्यबळाची अडचण आली नाही, तांत्रिक अडचण आली नाही. मग आता ह्या ज्या काही चार ते साडेसहा लाख हरकती आलेल्या आहेत त्या अधिसूचनेच्या संदर्भामध्ये, मग त्याचा निपटारा करण्यासाठी तुम्हाला असा वेळ किती लागणार आहे सगळी यंत्रणा वापरली. परंतु आता हे बघा, कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत निवडणुका पार पाडल्या जात नाही तोपर्यंत त्या अधिसूचनेला अंतिम रूप दिलं जाणार नाही. आणि भविष्यातही त्याच्यासमोर एक भलं मोठं प्रश्नचिन्ह या सगळ्याच्या सध्याच्या काही घडामोडी चालू आहेत त्यामुळं ते आता लागलेलं आहे, उभं राहिलेलं आहे. मग आता शरद पवार हे काय म्हणत आहेत की आता पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा केंद्र सरकारने जर मनात आणलं तरच हे दहा टक्क्याचं आरक्षण असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील त्या नीट होऊ शकतात. अगदी पहिल्यापासून म्हणजे ज्या वेळेला जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे परिस्थिती चिघळतीये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे, त्यावेळेला या महायुतीच्या सरकारने शरद पवार असेल, ठाकरे गट असेल, या सगळ्या पक्षांना, सगळ्या नेत्यांना बरोबर घेऊन एक सर्वपक्षीय बैठक घेतली. आता अशा प्रकारची सर्वपक्षीय बैठक तुम्हाला आज घ्यायला कोणी थांबवलेलं आहे, ती घेतली जाऊ शकते, परंतु कोणत्याही राजकारण्याला म्हणजे सत्ताधारी असेल, विरोधातल्या असेल, त्यांना इतकं सामंजस्य काही दाखवायचं नाही आहे. आता हा जो काही तिढा निर्माण झालेला आहे की manojjarange पाटील यांचे जेवढे काही लाखो कोट्यावधी जे काही समर्थक आहेत गरजवंत मराठे, त्यांना त्यांच्या मनामध्ये काय भावना निर्माण झालेली आहे की आपल्याला सरकारने फसवलेलं आहे. manojjarange पाटील यांनी सगळे सोयऱ्यांना समोर ठेवून तुम्ही अधिसूचना जी काढलेली त्याची अंमलबजावणी करा असा जो आग्रह धरलेला आहे या गरजवंत मराठ्यांसाठी तो धरलेला आहे. आता ओबीसीच्या ताटातलं काढून आम्ही देणार नाही, त्याला धक्का लावणार नाही. ते जे काही सत्तावीस टक्के आरक्षण जे ओबीसी समाजाला आहे त्या समाजाला धक्का लागू शकतो. केव्हा लागू शकतो? जर माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी जसं म्हटलंय की सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. दुसरीकडे जरांगे पाटील यांनी आग्रह धरलेला आहे की त्यांना अजून वर्षभर मुदत वाढ द्या आणि ही प्रक्रिया तुम्ही चालूच ठेवा, म्हणजे ते कुणबी प्रमाणपत्र देतच राहा. त्याच्यामुळे होणार काय की कितीही नाही म्हटलं की ओबीसी आरक्षणाला धक्का लावायचा नाही आणि कुणबी हे मुळातच ओबीसीमध्ये मोडतात, तरी देखील आमच्या अधिकारावर अतिक्रमण येणार आहे. दुसरीकडे स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील वगैरे असतील, मग आमच्या अधिकारावर अतिक्रमण, मग अजून चार उमेदवार आमच्या स्पर्धेमध्ये येणार, ही सगळी धास्ती ही बोलून दाखवली जात आहे. मग आता कोणत्याच पक्षाला, म्हणजे महायुतीतले असतील, महा मविवामधले असतील, कोणत्याच पक्षाला हे परवडणारं नाही राजकीयदृष्ट्या. मग त्याच्यामुळं कसं आहे की हे विरोधकांना माहिती आहे, शरद पवारांना माहिती आहे, उद्धव ठाकरेंना माहिती आहे, नाना पटोलेंना माहिती आहे, विजय वडेट्टीवार यांना माहिती आहे की आता सरकार आहे ना आपल्या जाळ्यामध्ये अडकलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्यातल्या तू तू मै मैमध्ये, म्हणजे बघा हे कसं आहे की आता ते तर काय अधिसूचनेला अंतिम रूप देऊ शकत नाही. जिथं सरकारने तत्परता दाखवली त्या ठिक स्वतंत्र आरक्षणाच्या संदर्भामध्ये, तशी तत्परता अधिसूचनेच्या बाबतीमध्ये ते दाखवू शकणार नाही. मग हे लक्षात घेऊनच हे सगळं चालू झालेलं आहे. विरोधक आता जोरदारपणे बोलायला लागलेले आहेत आणि ते धारेवर धरणार. मग आता निवडणुकीच्या काळामध्ये काय म्हणणार की बघा हे अधिसूचनेचा मसुदा कोणी तयार केला? सरकारने तयार केला. कुणाच्या सांगण्यावरून तयार केला? जरांगे पाटलाच्या सांगण्यावरून तयार केला. मग तो अंतिम मसुदा तुम्ही तयार केला, तो ठेवला, गुलाल उधळला, विजयी सभा म्हणून तिथं घेतली. हे सगळं पार कोणी पाडलं? मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली पार पडलं गेलेलं आहे. मग आता जरांगे पाटील यांच्या मागे जो असा उभा समाज सगळा उभा ठाकलेला आहे तो लक्षात घेता विरोधक काय म्हणणार की म्हणजे कोंडीत कसं पकडणार आता सरकारला, की म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये की बघा सरकारने स्वतः मसुदा काढला, परंतु काय हरकतीचा कुठं करते बाऊ उभा करून आता ते नाकारलं जात आहे तुम्हाला वगैरे अशा पद्धतीने बोललं जायला लागणार आहे. मग मराठा समाजाची मतं जी आहेत ती कसंही करून आपल्यालाच मिळाली पाहिजे, असे सगळे डावपेच दोन्ही बाजूनी आता खेळ खेळले जाणार आहेत. मग अशोक चव्हाण असतील, नारायण राणे असतील, अमुक असतील, तमुक असतील, या सगळ्यांना कसंही कामाला लावलं जाणार आहे. आणि मग ऐन निवडणुकीच्या काळामध्ये सर्वसामान्य माणसांनी काय करायचं आहे की तू कोणत्या जातीचा आहे, मी कोणत्या जातीचा आहे, कसं आहे, हे हे ते मनातला तो विनाकारण जो सल आहे तो सल डोळ्या म्हणजे अजून त्याला हवा म्हणजे त्याला हवा देण्याचं काम हे राजकारणी करणार आहेत, सगळ्या पक्षाचे राजकारणी करणार आहेत. आणि त्याच्यापासून कुठंतरी महाराष्ट्राने सावध राहायला पाहिजे. आता दुसरीकडे ही जी काही परिस्थिती जरांगे पाटलांनी सांगितलं की संचारबंदी लागू केली, तिथं काही गोंधळ व्हायला नको म्हणून मी माघारी पुन्हा आलेलो आहे. आज त्यांनी सांगितलेले की आता मी साखळी उपोषण तयार करणार आहे आणि मी तुम्ही संचारबंदी असल्यामुळे तुम्ही जर फिरू शकत नसला तरी मला कोण अडवणार आहे एकट्याला, त्याच्यामुळे मी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी फिरणार आहे. मग आता कुठं कुठे इंटरनेट बंद करतील, कुठं कुठं संचारबंदी लावतील ते मी बघतोच. अशा प्रकारची त्यांची भाषा जी आहे द्वेषपूर्ण भाषा ही त्यांनी नव्याने सुरू केलेली आहे. म्हणजे हा जसं आता आत्तापर्यंत जेवढं काय आलेलं की जरांगे पाटलांच्या विरोधात जे काही बोललं जात आहे की जरांगे पाटलांनी टोपेंबरोबर काय केलेलं आहे, शरद पवारांचे कसे फोन येतात, अमुक येतात, येतात, हे सगळं जे काही आलेलं आहे त्याच्या आरोपाची पर्वा न करता त्यांनी टार्गेट जे ठेवलेलं आहे आता ते devendrafadanvis हे टार्गेट ठेवलेलं आहे. मग devendrafadanvis यांना केंद्र बिंदू विरोधातला आपला शत्रू म्हणून मानून त्यांच्या प्र आंदोलनाची दिशा ती आता बदलायला लागलेले आहेत. आणि या परिस्थितीमध्ये जरांगे पाटील हे काही अर्थाने अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने हे आपल्या आंदोलनाचं नुकसान तर करून घेत नाही ना, अशी चर्चा देखील आता सुरू झालेली आहे किंवा ती जाणीवपूर्वक सुरू करून देण्यात आलेली आहे. ते कसंही असो, आता जरांगे पाटील यांना आपली जी काही निखळ प्रतिमा आहे, मला राजकारणात जायचं नाही, मला कोणाच्या नादी लागायचं नाही, माझं जे काय ते मी समोर आहे, पारदर्शक आहे वगैरे, हे त्यांना आता सिद्ध करावं लागणार आहे. आणि तितक्याच पद्धतीचा संयम ठेवून कुठलाही आतताईपणा न करता त्यांना हा लढा त्यांना लढतच राहावा लागणार आहे, अशी परिस्थिती राजकारण्यांनी निर्माण केलेली आहे हे आज आपल्याला दिसतंय. अधिवेशनाच्या काळामध्ये आता जे काही अर्थसंकल्प, सगळे जे काही आकडेवारी वगैरे याच्यावरची जी काही चर्चा आहे ती चर्चा बाजूला राहून आजचा दिवस तर विधानसभेच्या अधिवे अधिवेशनाचा हा सगळ्या जरांगे यांच्या भोवतीचा चर्चेसाठी गेलेला आहे. सरकारने अर्थसंकल्प अधिवेशनाच्या निमित्ताने जे काही सोपस्कार पार पाडायचे आहेत, पुरवणी मागण्यांचा पाऊस पाडायचा आहे, ते पाडायला सुरुवात केलेली आहे. आता बघू पुढच्या चार दिवसामध्ये कशा प्रकारे महाराष्ट्राचे मराठी आमदार हे जरांगे पाटलांना एकमुखी अगदी भाजपसह जे मराठी आमदार आहेत, जसं manojjarange पाटील यांनी सांगितलं होतं की सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आंतरवाली सराटीमध्ये यायचं आहे चर्चा करण्यासाठी, मग आता त्याच्यापैकी जे मराठी आमदार आहेत त्यांचं त्यां त्या सगळ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही आता ह्या अधिसूचनेला अंतिम रूप देण्यासाठी तुम्ही सरकारवर दबाव निर्माण करा, तरच तुम्हाला आम्ही मानू, असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. तर आता बघूयात पुढे काय काय होतं आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.